7 किलो गांजा व नशेच्या 720 गोळ्या विक्री करण्याकरिता आलेला आरोपी जेरबंद. मिरज रेल्वे स्टेशन जवळील कोल्हापूर ओव्हरब्रिज खाली सापळा लावून निगराणी करीत असताना रेल्वे ब्रिज खाली पाठीला सॅक अडकवलेला एक इसम थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव इम्रान उस्मान संदे, 30 वर्ष, विजयनगर, महाकाली कारखान्याजवळ, कवठे महांकाळ असे असल्याचे सांगितले. पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास मिळालेल्या बातमीची हकीकत सांगून त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पाठीवर अडकवलेल्या सॅकमध्ये गांजा माल व नायट्रावेटच्या 10 गोळ्या मिळून आल्या. त्या सदर गांजा माल व नायट्रावेटच्या 10 गोळ्या बाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की सदरचा गांजा माल नायट्रावेट 10 गोळ्या या धारवाड, राज्य कर्नाटक येथून जावेद, पूर्ण नाव माहीत नाही, याच्याकडून खरेदी करून तो जादा दराने विक्री करण्याकरता घेऊन आला असल्याची कबुली दिली. लागलीच सदर आरोपी गांजा माल सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यास याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास महात्मा गांधी पोलीस ठाणे करत आहेत.